नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण TET संदर्भात काही इतिहासामधील हिंदवी स्वराज्याच्या संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला TET paper 1 आणि पेपर 2साठी महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हिंदवी स्वराज्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न कोणी पाहिले? त्याचं योग्य उत्तर आहे सी, छत्रपती शिवाजी महाराज. 2 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य हा शब्द प्रथम कुठे आढळतो? योग्य उत्तर ए, पत्रव्यवहारात. 3 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? योग्य उत्तर आहे बी, शिवनेरी किल्ल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडिलांचे नाव काय आहे? तर त्याचं आहे शहाजी राजे. 5 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण कुठे गेलं? योग्य उत्तर आहे बी, पुणे ह्या ठिकाणी. 6 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा कोणी दिली? योग्य उत्तर आहे बी, त्यांच्या आई जिजाबाई. 7 नंबरचा प्रश्न आहे, दादाजी कोंडदेव यांनी कोणते कार्य केले? योग्य उत्तर आहे बी, शिक्षण दिले. 8 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले जिंकलेले किल्ले कोणते? योग्य उत्तर आहे बी, तोरणा किल्ला. 9 नंबरचा प्रश्न आहे, रायगडावर राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? योग्य उत्तर आहे बी, 1674. 10 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकास कोण अध्यक्षस्थानी होते? योग्य उत्तर आहे बी, गागाभट्ट. 11 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? योग्य उत्तर आहे बी, समर्थ रामदास स्वामी. 12 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा पराभव कुठे केला? योग्य उत्तर आहे बी, प्रतापगड या ठिकाणी. 13 नंबरचा प्रश्न आहे, अफजल खान कोणत्या राजाचा सरदार होता? योग्य उत्तर आहे बी, आदिलशाही. 14 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर आहे बी, रायगड. 15 नंबरचा प्रश्न आहे, स्वराज्य स्थापनेचा उद्देश काय होता? योग्य उत्तर आहे ए, परकीय शासन समाप्त करणे. 16 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आरमार शक्ती कोणी तयार केली? योग्य उत्तर आहे बी, शिवाजी महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी तयार केली. 17 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी जिंकलेले पहिले समुद्र किल्ले कोणते? योग्य उत्तर आहे सी, सुहळा दुर्ग.
18 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती हा किताब कोणी दिला? योग्य उत्तर आहे ए गागाभट्ट. 19 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाण्यावर कोणती भाषा वापरली होती? योग्य उत्तर आहे बी मराठी. 20 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते तत्व स्वीकारले? योग्य उत्तर आहे ए सर्व धर्म समभाव. 21 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या प्रकारचे शासन राबवले? योग्य उत्तर आहे सी जबाबदार शासन. 22 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळात किती मंत्री होते? योग्य उत्तर आहे बी 8. 23 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील प्रमुख मंत्री कोण होता? योग्य उत्तर आहे ए पंतप्रधान. 24 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या सत्तेशी तह केला? योग्य उत्तर आहे बी मुघल. 25 नंबरचा प्रश्न आहे, पुरंदरचा तह कोणत्या वर्षी झाला? योग्य उत्तर आहे ए 1665 साली. 26 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्याचा अर्थ काय आहे? योग्य उत्तर आहे बी स्वतःचे राज्य स्थापन करणे. 27 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या राज्यात कोणता कायदा पाळला? आपल्या ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात कोणता कायदा पाळला? तर योग्य उत्तर आहे बी धर्मनिरपेक्ष शासन. 28 नंबरचा प्रश्न आहे, 28 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला? योग्य उत्तर आहे बी रायगड. 29 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर कोण बसले? योग्य उत्तर आहे त्या ठिकाणी संभाजी महाराज. 30 नंबरचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर ए रायगड. 31 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणता तट राजधानी केला? योग्य उत्तर आहे रायगड. 32 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणता आधार घेतला? योग्य उत्तर आहे बी लोकशक्ती. 33 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य म्हणजे कोणत्या शासनाचा विरोध? योग्य उत्तर आहे ए मुघल आणि आदिलशाही शासनाचा विरोध. 34 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमातेचं नाव काय? योग्य उत्तर आहे बी जिजाबाई. 35 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याची ध्वनी कोणती होती? योग्य उत्तर आहे ए स्वराज्य आमचे हक्काचे. 36 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या धर्माचा सन्मान केला नाही? योग्य उत्तर आहे कोणताच नाही, म्हणजे त्यांनी सर्व धर्म समभाव ही राजनीती त्या ठिकाणी त्या गोष्टीची त्या ठिकाणी अंमलबजावणी केली होती. म्हणजे त्यांनी कोणत्याही धर्माचा, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन कोणत्याही धर्माचा त्या ठिकाणी एका धर्माचा आदर केला नसून सर्व धर्माचा त्या ठिकाणी त्यांनी आदर केलेला होता.
37 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणत्या शतकात झाली? योग्य उत्तर आहे बी 17वे शतक. 38 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेची घोषणा कुठे झाली? योग्य उत्तर आहे रायगडावर. 39 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्रव्यवहार कोणती भाषा वापरली जायची? योग्य उत्तर आहे मराठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही प्रश्न हे डबल डबल टाकलेले आहे, जेणेकरून जे महत्त्वाचे प्रश्न आहे विचारल्यानंतर तुम्हाला पटकन लक्षात येईल. 40 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य म्हणजे कोणत्या तत्वावर आधारित शासन? योग्य उत्तर आहे ए प्रजेच्या कल्याणासाठी शासन व्यवस्था. 41 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समुद्रकाठावर आरमार बांधले ते ठिकाण कोणते? योग्य उत्तर आहे विजयदुर्ग. 42 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? योग्य उत्तर आहे बी कान्होजी आंग्रे. 43 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या तत्वावर शासन चालवले? योग्य उत्तर आहे न्याय व क्षमता. 44 नंबरचा प्रश्न आहे, स्वराज्य स्थापनेत कोणत्या घटकाचा मोठा वाटा होता? योग्य उत्तर आहे प्रजाजनांचा. 45 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य हे कोणत्या प्रकारचे स्वराज्य होते? योग्य उत्तर आहे लोककल्याणकारी. 46 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत किती मंत्री कार्यरत होते? योग्य उत्तर आहे 8, म्हणजे अष्टप्रधान मंडळ. 47 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील सुमंत याचे कार्य काय आहे किंवा कार्य कोणते आहे? ते योग्य उत्तर आहे बी परराष्ट्र व्यवहार. 48 नंबरचा प्रश्न आहे, अमात्य या पदाचा कारभार कोणता होता? योग्य उत्तर आहे राज्याचे लेखाशास्त्र. 49 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्य स्थापनेचे घोषवाक्य काय होते? योग्य उत्तर आहे स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. 50 नंबरचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्याचे आद्य संस्थापक कोण? योग्य उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. आता ह्या ठिकाणी आपण अष्टप्रधान मंडळाची रचना कशी होती किंवा जे पद दिलेलं आहे त्याचं नेमकं नाव काय आहे ते आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. 51 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंत्रिमंडळास काय म्हणत असत? योग्य उत्तर आहे बी अष्टप्रधान मंडळ. 52 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळात एकूण किती मंत्री होते? योग्य उत्तर आहे बी 8. 53 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळाचा प्रमुख मंत्री कोण होता? योग्य उत्तर आहे बी पंतप्रधान. हे तत्कालीन स्थितीमधले पदाची विभागणी केली होती हे लक्षात घ्यावे. 54 नंबरचा प्रश्न आहे, पंतप्रधानाला आणखी कोणते नाव दिले गेले होते? योग्य उत्तर आहे ए पेशवा.
55 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील अमात्य या पदाचे कार्य काय होते? योग्य उत्तर आहे लेखाशास्त्र व आर्थिक व्यवहार. 56 नंबरचा प्रश्न आहे, मंत्री या पदाचे कार्य काय होते? योग्य उत्तर आहे गुप्त माहिती व गुप्त हेरगिरी. 57 नंबरचा प्रश्न आहे, सुमंत या पदाचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे परराष्ट्र व्यवहार. 58 नंबरचा प्रश्न आहे, सचिव या पदाचे कार्य काय होते? योग्य उत्तर आहे राजकीय दस्तऐवज व पत्रव्यवहार करणे. 59 नंबरचा प्रश्न आहे, सेनापती या पदाचे कार्य काय होते? योग्य उत्तर आहे राजाची संरक्षण व्यवस्था बघणे. 60 नंबरचा प्रश्न आहे, न्यायाधीश या पदाला काय म्हणत असेल? तर न्यायाधीश या पदाला न्यायाधीशच म्हटलं जायचं किंवा न्यायदान करणारा असं म्हटलं जायचं. 61 नंबरचा प्रश्न आहे, पंडितराव या पदाचे कार्य काय होते? योग्य उत्तर आहे धार्मिक व दानधर्माशी संबंधित कार्य होते. 62 नंबरचा प्रश्न आहे, न्यायाधीश या पदाची जबाबदारी कोणती होती? योग्य उत्तर आहे राज्यातील न्यायव्यवस्था बघणे. 63 नंबरचा प्रश्न आहे, सेनापती या पदाला आणखी कोणते नाव होते? योग्य उत्तर आहे सरनोबत. 64 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण? योग्य उत्तर आहे पंतप्रधान. 65 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळ कोणाच्या नियंत्रणाखाली होते? योग्य उत्तर आहे बी छत्रपती शिवाजी महाराज. आता त्यामधली जी शासन व्यवस्था होती, ही शासन व्यवस्था कोणत्या पद्धतीने विभागली गेली होती किंवा शासन ज्यावेळेस केले जायचे त्यावेळी त्या स्थितीला कोणत्या नावाने संबोधलं जायचं, त्या संदर्भात प्रश्न ह्या ठिकाणी बघणार आहोत. पहिला आहे 66 नंबरचा, छत्रपती शिवाजी महाराजांची शासन प्रणाली कशी होती? योग्य उत्तर ए जबाबदार शासन प्रणाली. 67 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळाचा उद्देश काय होता? योग्य उत्तर आहे ए राज्यकारभार कार्यक्षम बनवणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण 100 प्रश्न आहे योग्य आणि अचूक ह्या ठिकाणी तयार केलेला आहे, जे की TETला पहिल्या पेपरला किंवा दुसऱ्या पेपरला त्या ठिकाणी विचारले जाण्याची शक्यता आहे. 68 नंबरचा प्रश्न आहे, अमात्य पदावर कोणाची नेमणूक केली जात असे? योग्य उत्तर आहे अनुभवी व विश्वासू अधिकारी. 69 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळात न्याय देताना कोणते तत्व पाळले जात होते? योग्य उत्तर धर्मनिरपेक्षता. 70 नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळातील राजकीय पत्रव्यवहार कोण करत असे? योग्य उत्तर आहे सचिव. आता त्यानंतर पद व त्यांचे कार्य नेमकं कोणते होते, तर त्यामध्ये 71 नंबरचा प्रश्न आहे, सुमंत या पदाचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ आहे परराष्ट्र मंत्री.
72 नंबरचा प्रश्न आहे, अमात्य पद कोणत्या विभागाशी संबंधित होते? तर ते पद होते अर्थ खात्याशी संदर्भात होते, म्हणजे ए बरोबर. 73 नंबरचा प्रश्न आहे, सेनापती पदाचा प्रमुख उद्देश काय होता? तर सेनापती पदाचा मुख्य उद्देश स्वराज्याचे रक्षण करणे, ए बरोबर आहे. 74 नंबरचा प्रश्न आहे, पंडितराव कोणत्या क्षेत्राशी निगडीत होते? योग्य उत्तर आहे धर्म व शिक्षणाशी संदर्भात हे होते. 75 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सर्व पदे कोणाच्या नियंत्रणाखाली होती? योग्य उत्तर आहे महाराजांच्या स्वतः नियंत्रणाखाली ते होते. आता त्यामध्ये जी धार्मिक आणि न्यायव्यवस्था होती त्यामधला 76 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात धर्मसंस्था कोण पाहत असे? योग्य उत्तर आहे पंडितराव. 77 नंबरचा प्रश्न आहे, राजांच्या आर्थिक व्यवहारावर नियंत्रण कोणाचे होते? योग्य उत्तर आहे ए अमात्य. 78 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील मंत्री कोणत्या कामासाठी जबाबदार होता? योग्य उत्तर आहे ए गुप्त माहिती. 79 नंबरचा प्रश्न आहे, न्यायाधीश हा पदाधिकारी कोणत्या प्रकारच्या न्यायाचा निर्णय घेत असे? योग्य उत्तर आहे नागरी व फौजदारी. 80 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळात कोणते पद धार्मिक कार्य बघते? योग्य उत्तर आहे ए पंडितराव. त्यानंतर जे राजकारभार होता किंवा जी राज्यामध्ये जे कामकाज चालायचं, जे कार्य चालायचे, त्यामधला पहिला प्रश्न आहे 81 नंबरचा, अष्टप्रधान मंडळाचे निर्णय कोण घेई? योग्य उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. 82 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळातील प्रत्येक मंत्री कोणास जबाबदार होता? योग्य उत्तर आहे ए छत्रपती शिवाजी महाराज. 83 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळाची सुरुवात कोणत्या शतकात झाली? योग्य उत्तर आहे ए 17वे शतक. 84 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळ कोणाच्या प्रेरणेने तयार झाले? योग्य उत्तर ए छत्रपती शिवाजी महाराज. 85 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळ हे कोणाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे ए सुयोग्य प्रशासन. त्यानंतर सैन्य जे प्रशासन होतं त्या प्रशासनासंदर्भात काही प्रश्न आहे. तर 86 नंबरचा जो प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळात लष्कर कोण पाहत असे? योग्य उत्तर आहे ए सेनापती. 87 नंबरचा प्रश्न आहे, राजाच्या परराष्ट्र धोरणासाठी जबाबदार कोण होता? योग्य उत्तर आहे ए सुमंत. 88 नंबरचा प्रश्न आहे, राजाच्या दानधर्माची व्यवस्था कोण बघत असे? योग्य उत्तर आहे पंडितराव. 89 नंबरचा प्रश्न आहे, राजाच्या अंतर्गत व्यवहाराचे परीक्षण कोण करत असे? योग्य उत्तर आहे ए पंतप्रधान. 90 नंबरचा प्रश्न आहे, न्याय व शासन एकत्र ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांनी कोणते तत्व स्वीकारले? योग्य उत्तर आहे ए न्याय हे धर्म आहे. त्यानंतर जे शासन व्यवस्था होती त्या शासन व्यवस्था संदर्भातला जो पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनाची विशेषता कोणती होती? योग्य उत्तर आहे ए धर्मनिरपेक्ष व लोककल्याणकारी शासन व्यवस्था होती.
92 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळाचा मुख्य उद्देश काय होता? योग्य उत्तर आहे राजकारभार सुटसुटीत करणे. 93 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळात धर्माचे प्रमुख पद कोणते? योग्य उत्तर आहे ए पंडितराव. 94 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या तत्वावर शासन चालवले? योग्य उत्तर आहे लोककल्याण व न्याय. 95 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळात मंत्री याचे काम काय होते? योग्य उत्तर आहे गुप्त माहिती गोळा करणे. 96 नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली असे मानले जाते? योग्य उत्तर आहे 1674. 97 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळाचा उल्लेख कोणत्या ग्रंथात आहे? योग्य उत्तर आहे राजव्यवहार कोश. 98 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात किती धर्मविषयक मंत्री होते? योग्य उत्तर आहे 1 पंडितराव त्याचं नाव. 99 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील न्यायाधीश पदाची जबाबदारी कोणाकडे होती? योग्य उत्तर आहे न्यायाधीश. 100 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळ कोणत्या तत्वावर आधारित होते? योग्य उत्तर आहे लोकशाही आणि जबाबदारी व क्षमता या तत्वावर त्या ठिकाणी आधारित होतं. ह्या अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण TETच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असं हिंदवी स्वराज्याशी निगडीत 100 प्रश्न ह्या ठिकाणी बघितलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघा, सर्व बघा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा बघितल्यानंतर, सर्व प्रश्न बघितल्यानंतर हे नेमके लक्षात येतील. तर बघा, ह्या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये मी लाडकी बहीण eKYC कशी करावी त्या संदर्भातला ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे. मोठ्या प्रमाणात हे KYC केली जाते, कशी केली जाते, कोणत्या लिंकवर जाऊन करायची, वर्षातून किती वेळेस करणं गरजेचं आहे, त्या संदर्भातला हा व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याची लिंक ह्या ठिकाणी टाकलेली आहे, तर तुम्ही नक्की बघावे. धन्यवाद.